आज आमच्या पक्षामध्ये आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आनंदराव देवमाने यांचा पुनसि झालेली आहे काही असणाऱ्या खालच्या लोकांचे समज गैरसमजातन काही गोष्टी घडलेल्या होत्या पण एक कुटुंब असल्यामुळे पुन्हा आम्ही सगळे गुन्हा गोविंदाने प्रभाग सात मध्ये एकत्रितपणे देवमाने साहेबांच्या नेतृत्वाखाली जनसंराज्य शक्ती पक्ष हा निवडणूक पूर्णपणे लढवायच्या तयारीमध्ये आहे त्याप्रमाणे आम्ही सगळं आमचं नियोजन करतोय आणि विकासात्मक काम जे देवमाने साहेबांनी गेल्या पाच वर्षात आणि मधल्या काळात जेव्हा मा, महापालिका बरखास्त होती जनस्वराज्य शक्ती पक्षानं जो भरघोस निधी आनंदराव देवमाने यांच्या ने नेतृत्वाखाली त्या ठिकाणी दिला त्या माध्यमातून निवडणूक आणि या प्रभागातल्या लोकांचा पूर्णपणे विश्वास हा विकासावरती आहे आणि आनंदराव देवारींचा हा अजेंडा हा विकास एवढा एकच अजेंडा त्या ठिकाणी असल्यामुळे आम्ही सगळेजण त्यांच्याबरोबर लागतील आहोत आणि लवकरच या बाबतीत आम्ही राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आदरणीय पालकमंत्री चंद्रकांत दादा महायुतीचे समन्वयक असणारे शेखरजी निवडणूक प्रमुख शेखरजी नामदार त्याचबरोबर निरीक्षक असणारे आमदार अतुलबाबा भोसले त्याचबरोबर आमच्या इथं प्रमुख म्हणून ज्यांची नेमणूक केली गेली ते मकरंजी देशपांडे साहेब आणि इतर सर्वच लोकांशी आम्ही त्या ठिकाणी बाबतीतली मागणी करून आमचा हा कसं हा पुढं केला जाईल याचा प्रयत्न आम्ही सगळेजण चांगल्या पद्धतीनं करून पक्षामध्ये ज्येष्ठ नेते डॉक्टर माधवन्ना कुर्णे समीरगाई मालगावे सर्वच प्रमुख मंडळी हा निर्णय तात्तीनं पुढे घेऊन ह्या प्रभागामध्ये कशा पद्धतीने जन स्वराज शक्ती पक्ष महायुती भारतीय जनता पार्टी पुढे चालू निवडणुकी करेल तेवढा आमचा सगळ्यांचा ताकदीनं प्रयत्न असेल जमी स्वराज पक्ष माझे इतर पक्ष सोडून आलो माझ्या काही नेत्यांनी आणि माझ्या काही कार्यकर्त्यांनी दबाव टाकला की साहेब आपण सुटतोय गुरकर आणि आपण पुन्हा जन स्वराजमध्ये जावं आणि जन स्वराजमधूनच उमेदवारी मागून ठरवावं असं आमच्या कार्यकर्त्यांचा सगळ्या सगळ्यांचाच दबाव मला आला त्यानंतर पुन्हा आम्ही दोन दिवस चर्चा करून निर्णय घेतला की आपण खरोखरच बरोबर आणि सावकारांच्याबरोबर राहिलं पाहिजे त्यामुळं आमच्या सगळ्यांचा कार्यकर्त्यांचा उद्रेक पाहून मी पुन्हा जनस्वराज्य शक्तीमध्ये प्रवेश केलेला आहे भविष्यात मी जन स्वराज्य पक्षीकडनंच निवडणूक लढत आहे आणि यापुढेही जसं मागं पाच वर्षात काम केले पंधरा वीस वर्ष आम्ही या भागात आहे त्या पद्धतीने जनस्वराज्य शक्ती पक्ष हा वाढण्याचा प्रयत्न तुम्ही सदैव करत राहील या निमित्ताने मी पाहिजे ठीक आहे तसंच ठरल्याप्रमाणे जनसुराज्य शक्ती पक्ष हा महायुतीतला घटक पक्ष असल्यामुळे त्याबरोबर भारतीय जनता पार्टी बरोबर असणारी बर आम्ही राज्यातल्या आघाडी मागच्या नगरपालिका कोल्हापूर जिल्ह्यातल्या आणि इतर जिल्ह्यातल्या नगरपालिकांना जनसुराज्य शक्ती पक्षाचा भारतीय जनता पार्टीला पूर्णपणे पाठिंबा पार्टी होता आज आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यावर पक्षाचे अध्यक्ष आमचे नेते आदरणीय डॉक्टर आमदार विनिक्वे सावकार साहेब आणि चंद्रकांत दादांबरोबर आणि इतर सर्वच नेत्यांशी चर्चा करून लवकरच हा सगळा निर्णय आणि समाधानकारक आम्हाला सगळ्या जागा द्यायचा त्या ठिकाणी आश्वस्त आम्हाला चंद्रकांत दादांनी केलेलं आहे त्यामुळे आमची अडचण नाही आहे आणि आम्ही सगळेजण त्याप्रमाणे कामाला लागलो जन स्वराज पक्ष माझ्या इतर पक्ष सोडून माझ्या काही नेत्यांनी आणि माझ्या काही कार्यकर्त्यांनी दबाव टाकला की साहेब आपण चित्रेत उदर आणि आपण पुन्हा जन जावं आणि जन स्वराजमध्येच मिर मागून डबाव असं आमच्या कार्यकर्त्यांचा सरे, सगळ्या सगळ्यांचाच दबाव मला आला त्यानंतर पुन्हा आम्ही ता दोन दिवस चर्चा करून निर्णय घेतला की आपण खरोखरच संविधानांच्याबरोबर आणि सावकरांच्या बरोबर राहिलं पाहिजे त्यामुळं आमच्या सगळ्यांचा कार्यकर्त्यांचा उद्रेक पाहून की पुन्हा जनस्वराज शक्तीमध्ये प्रवेश केलेला आहे भविष्यात मी जन स्वराज पक्षाकडूनच निवडणूक लढित आहे आणि यापुढे जसं माझं पाच वर्षात काम केलं पंधरा वीस वर्ष आम्ही ह्या भागात आहे या पद्धतीने जनसभाची शक्ती पक्ष हा वाढण्याचा प्रयत्न मधील करत राहील यानिमित्ताने वाईट